ऐका ना, बघ, काल मी इथे साधारण एक दीड कॅमेरा आहे, या कॅमेरा चेक करा. आणि यांनी त्यांना यांनी प्रत्येक नागरिकांना हा की नाही, हा इथे काय कामाला नाही आहे, हा इथे हप्ता गोळा.
कोण देतोय मला?
मग तुझा बॅच कुठे आहे? बॅच कुठे आहे? लायसन कुठे आहे?
तू कोण आहे?
पकडला
अरे तू कोण आहे? अरे पण तू कोण आहे? तू कोण आहे? हे तर मला दाखव.
दाखव, डॉक्युमेंट चेक कर.
तू कोण आहे?
काहीच नाही याच्याकडे.
हा कोण आहे पण?
कसं काय?
अरे नाही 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 नाही. तुम्ही कोण आहे?
ते मला प्रूफ.
अरे नाही रे, ए, लुटतात, लुटतात, लुटतात.
मला ते दुनियादारी नाही का पाहिजे.
नाही, नाही.
मी का बोलले लुटताय ते लुटता मला proof.
आम्ही दुनियादारी सांगते, पण तुम्ही कोण आहे?
काय म्हणायचंय? तुम्ही लुटत नाही, लुटत नाही.
प्रूफ करून
एक मिनिट, तुम्ही लुटत नाही ना? तुम्ही कोण आहे?
माझ्या माझ्या माझ्या
तुम्ही कोण आहे? तुझं नाव काय?
हा, मग त्यांची बाजू पण ऐकू द्या. म्हणजे तुमचं ऐकू. काय नेमकं प्रकरण आहे? तुम्ही रिक्षा चालक आहात, तुम्ही बोलता का? तुम्ही बॅच कुठे आहे? आता मी मागवतोय बॅच लायसन माझा, मी आता करून देतो.
तुमचा लायसन नंबर सांगा, बॅच नंबर सांगा,
बॅच नंबर, लायसन नंबर सांगा ना.
बस, मी तर काय तुम्हाला
अहो, ऐका ना,
करताय तुम्हाला प्रश्न
अहो, कसं बाकी नाही, ऐका ना, हा जो आहे ना, इकडचे पैसे गोळा करतोय, त्याच्यामुळे लायसन काही नाही, हा भरतो आणि अशी इकडे सिद्ध झालं. आणि अशा
आज बोललं पाहिजे बरं. आज.
हा, हा, बोला.
काय झालं तुमच्यावर?
नाहीये इथे अतित आहे.
समोर आहे ना, मग इथून रिक्षा कशा भरल्या? इथून रिक्षा कशा भरल्या जातात?
बरं, तुमचा प्रश्न तो, आमचा प्रश्न तोच आहे. आमचा प्रश्न ते आहे, ह्या जे रिक्षाधारणे प्रत्येकाने जे आपल्या ह्या रिक्षा लावायच्या, त्या गाड्या लावायच्या आणि धंदा करा, आम्हाला धंदा विरोध नाही, पण हे लोक लुटतात ना, आम्हाला अनेक नागरिकांच्या तक्रार आल्या आणि त्या अनुषंगाने आम्ही डोळ्यासमोर बघितलंच आहे आणि आम्ही डोळ्यासमोर बघितलं म्हणून आम्ही याला अडवलं आणि यांनी आम्हाला काल दादागिरी केली.
पॅसेंजर बोलतोय.
अरे घाबरू नको, ए, ए,
काल काय झालं? काल तुमच्यात काय वाद झाला? काल काय झालं?
साहेब, साहेब, ऐका ना, ऐका. मी सांगतो, काल आम्ही इथं सतीश इथं पाणी करता आलो, पाणी करता आला असता, ऐका, आम्ही पाणी करता आलो असता, थोडं मागे जाऊ, थोडं घाण आहे.
बाहेर जाऊन रेंज नाही, थोडं बाहेर.
हा, बाहेर, या, बाहेर, बाहेर. हा, इथे नागरिक पोलीस बघतो, पोलीस बघतो.
कुठे गेले रिक्षावाले?
हे बघा, पुढे तो.
बाजूला बाजूला.
हे बघा, हा जो आहे ना, हा रिक्षावाला जो आहे, या ठिकाणी हा स्टँड नसताना तरी इथे गाड्या लावल्या जात आहेत आणि गाड्या लावून लुटतायत. आणि काल जे आम्ही इथे आल्या तर माझ्या डोळ्यासमोर बघितलं आहे, डोळ्याने बघितलं, कानाने ऐकलं आणि मी हा बघ, डोळ्याने बघितलं आणि कानाने ऐकलं आणि हा भाडं भरवलं, त्याला मी थांबवलं, बाबा तू काय करतो? याने म्हणलं, चाल मला ढकललाय, तू कोण आहे? आणि त्या रिक्षावाला पॅसेंजरला पळून लावलं, ऐकलं, त्यांनी त्याला पळून लावलं.
तू पण बोल ना, थांब.
आणि त्यानंतर मला हा माहिती उतर घाला, तू कोण आहे, काय कोण आहे? तर मी याला बोललो, तुला लायसन आहे का नाही आहे? आणि पोलिसांनी आम्ही स्वाधीन केलं तरी पोलिसांनी त्याला सोडून दिलं, कुठल्या प्रकार पोलिसांनी कारवाई केली नाही. याचा अर्थ पोलिसांनी कारवाई करत नाही, पोलिसांनी लागेबंदी आहेत ना, साहजिक आहे ना.
साहजिकच आहे.
आणि बघा साहेब, हा स्टँड आहे तो हा स्टँड लिगल नाहीच आहे. मग तुम्ही पोलीस बघा, इथं पोलिसांचा आदेश असेल, पोलिसांच्या काहीतरी लागेमध्ये असेल आणि हा माझ्या मराठा हा काहीतरी पोलीस त्यांचे पैसे किंवा रिक्षावाल्यांचे पैसे करत नाही म्हणून इथे आहे. बघा, याच्याकडे कुठला हा रिक्षावाला आहे साहेब, याच्याकडे कुठला हे का ड्रेस आहे का? नाही. याच्याकडे लायसन आहे का? नाही. मग हा इथे उभा राहून काय करतोय, हाच प्रश्न आहे ना, बरोबर ना? म्हणजे
दादा, त्या दिवशी काय झालं नेमकं, काय झालं त्या दिवशी?
त्याच्याबद्दल
काका, ते बघा, इथं रिक्षा आम्ही नंबरांनी लावलेली, नंबरांनी लावलेली.
आता ते बोलले, तू ऐकलं ना?
मानपाडाचा भाडा होता, कोठारी कंपाऊंड जाऊन आणि रिटर्न यायचं होतं, क्लबचा भाडा होता.
आम्ही
त्यांना 240 रुपये रिक्षावाल्यांनी म्हणलं डायरेक्ट जायचं.
या ना.
ते मॅडम काय बोलली, ठीक आहे चला.
अरे
आणि हे आले आणि तिथं बोलताय वागलेचंच भाडं तुम्ही लुटताय इथं. तर मी काय बोलला, काका तुमचा अगर तक्रार असेल तर लेडीज बोलतीये लुटताय, तर तुम्ही आमच्यावर जे करायचं तुम्ही करा.
अरे तुझं पळून का लावला गिरायक?
पण हे डायरेक्ट शिव्या द्यायला लागले. गिऱ्हाईक कशाला पळून दिलाय?
तू पळून लावलाय.
नाही पळून बिळून दिलाय.
ए बघ, ह्या कॅमेऱ्यामध्ये चेक करायचं.
हा पळून दिलाय तर तो रिक्षावाल्याला बोलवतो ना.
हा, मी माझा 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 मत ना याचं की नाही.
मी काय म्हणतो, रिक्षावाल्याला बोलवतो, पळून दिलाय तर रिक्षावाला
हे बघ, एक मिनिट, माझं
नाही, माझं म्हणणं
बोलव.
माझं ऐका ना, माझं एक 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 माझं
एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट. माझं एकच म्हणणे आहे की ह्यांची मजुरी आहे ना, यांची मजुरी, रिक्षावाल्यांची मजुरी थांबली पाहिजे. आता हे नवरात्र चालू आहे, गणपती चालू आहे, गणपती झाले, नवरात्र चालू झाले, बरोबर ना? 15 रुपयाचं भाडं असेल, 10 रुपयाचं भाडं असेल, 20 रुपये, 25 रुपये. मला जागा नाही आहे, मला आणि रिक्षा इथं रिक्षा उभी असेल तर रिक्षा उभी असल्यानंतर काय म्हणता माहिती आहे का? नाही नाही, मला लांबचं भाडं पाहिजे. लांबचं भाडं म्हणजे कोणतं लांबचं भाडं पाहिजे? आता तुम्ही रिक्षा लावली इथं ना, इथं लावली ना रिक्षा लावली तुम्ही ना, त्या रिक्षाप्रमाणे भाडं घ्या ना पुढे. तुम्हाला कोणतं भाडं पाहिजे त्या पद्धतीने भाडं घ्या ना. की मला लांबचंच भाडं पाहिजे ना, याचा अर्थ काय होतो? मला एकच म्हणायचं आहे की तुमची जी रिक्षा लावता तुम्ही, रिक्षा स्टँडला रिक्षा लावता, ती मजुरी तुमची थांबली पाहिजे, बरोबर ना? हां, एकनाथ शिंदे साहेबांना मी अर्ज केला होता. आता मध्ये मी अर्ज केला होता, मुख्यमंत्रींना साहेबांना मी अर्ज केला होता, त्याबद्दलही काही डिसिजन काही झालं नाही.
दादा, आता शेवटची काय भूमिका असणार?
आणि हां
भूमिका असेल पोलिसांनी यांना पकडून न्यावं, याचे जे म्हणजे
हां हां
तुम्ही प्रूफ करून द्या, लुटतोय.
चाचणी चाचणी करावी. ए अरे ए घाबरे, ए तू ए जास्त शान, अरे घाबरे, ए शानपण करू नको तू, कळा का तुला?
मी स्वतः जमा होतो तिथं चौकीत जाऊन आणि पोलिसांना तुम्ही बोलवा. मी पॅसेंजर आणि रिक्षावाल्याला हात बीट लावू नका तुम्ही. तुम्हाला जे करायचं करा, मी पण करेल.
हा,
मी काय म्हणतो, पॅसेंजर
बघितला, धमक्या
काय करणार तू?
रिक्षावाल्याला बोलवा
काय करणार
देतोय बघा वा, धमक्या की नाही,
आणि
काय करणार तुम्ही?
ऐकलं,
धमक्या देतोय सर.
आता ऐकलं तुम्ही?
ऑन मीडिया धमक्या देतोय.
एक मिनिट, आता ऐकलं तुम्ही? ही धमकी देतात ना?
तुम्ही प्रूफ करा.
बघा ना, ऐका ना, हा जो ना, ऐका ना, ऑन कॅमेरा धमकी देतोय म्हणजे मजुरी नाही का साहेब?
नाही, नाही. तुम्ही धमकी देता का नाही? बघा.
ऐका ना, म्हणजे हे बघा, हे बघा ना, सामान्य नागरिक आहे, सामान्य नागरिक आहे, या ठाणेकरांसाठी मी लढणार आणि हे करणार.
कारवाई करा. अशीच कारवाई होणार. कारवाई होणार.
माझं ऐकलं, माझं याचं वैयक्तिक काय वाद आहे साहेब? माझा काय वाद नाहीये, मी याला ओळखत नाहीये. ऐका ना, ऐका ना, हे लोक जे आहेत ना, हे लोक पैसे गोळा करतात, पैसे गोळा करतायत, ऐकलं का? म्हणून तो हे करतोय. पोलिसांनी अजून काय आता तुमचं हा, ऐकलं का?
भाई पटेल शेठ झाला,
हा, बघा, ऐकलं?
बघा, ऐका, ऐका. ऐका.
ऐकलं का? तुझं कुठलं?
हे तुमचं
पैसे थोडी लुटला.
अरे गपरे गप, बघितलं आम्ही तुला.
काय बघितलं, काय नाही?
हे बघा, यांची मजुरी ऐकली तुम्ही? ऐकली का नाही?
अशा बघा, अशा प्रकारे
ऐकली की नाही?
त्यांना देऊ दे, तुझी बाईट तू दे ना.
अशा हे बघा, अशा प्रकारे मजुरी करतो.
ही मजुरी
बघा आता पोलीस काय करणार बघू आता. आता मी हे बघा, ऐका ना,
माहितीचं नाही सांगू नको तू.
पोलीस त्यांच्या पद्धतीने कारवाई करतील.
माहितीचा तू कोण? तू कोण? तू इथे कशाला उभा राहतो? तुझा उभा राहायचा अधिकार काय इथे? मी एक समाजसेवक आहे, मानव संरक्षण समितीचा अध्यक्ष आहे. हा? तू इथे का उभा राहतो?
रिक्षा घेऊन भाडा मारायला.
तुझा रिक्षाचा बॅच कुठे आहे?
मागवतो ना बॅग.
मागव काय मग तू का घेऊन नाही फिरत? हे आरटीओची, हा आरटीओचा ढसाळ कारभार आहे की हे तुला पब्लिक असंच आहे का?
अरे बघितलं, बघितलं.
आरटीओ तुला का नाही चेक करत? हे आता आला तू. तू बिना बॅचची रिक्षा घेऊन का आला?
आता आलाय मी भाडं.
बिना बॅचची रिक्षा का घेऊन आला तू इथे? तुला आरटीओ वाले तुला खुल्लं सोडलं का?
ऐका,
आरटीओ ने का सोडलं तुला? बॅच पाहिजे ना तुझा, बॅच दाखव, बॅच घाला. तू रिक्षा चालवतो का? उद्या ऍक्सिडेंट झाला तर कुणाचा?
तुमचा आतापर्यंत एक मिनिट, एक मिनिट.
कुणी पकडायचं?
आतापर्यंत तुम्ही काय म्हणला की अर्धा तास झाला, तुम्ही काय म्हणला? बॅच मागवतो,
बोलतात 3 दिवस झाले त्यांच्याबद्दल हे आहे.
आले का तुमच्याकडे?
मागवतो ना, येतोय ना.
अरे कधी
अरे मग तू रिक्षा घेऊन आला कसं स्टेशनला?
हे तुमच्या
रिक्षा घेऊन येऊ नको ना स्टेशनला तू.
घेऊन फिरतो कशी?
तू रिक्षा घेऊन फिरतो कशी?
कशी फिरतो तुम्ही?
कुठल्या पोरीला पैसे बोलले?
ती दांड्या खायला जाते ही
कुठे आता मी आलाय 5 मिनिटामध्ये.
आम्ही की नाही, हा गेले 2 तास, 2 तास आम्ही हे बघा, दाखवा फोटो, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा 2 तास इथे उभा, हा बघा, इथे, हा बघा, हा बघा, हा बघा, हे बघा, हा बघा, 2 तास इथे उभा, हा बघा, 2 तास इथे उभा.
उभा आहे तुझा.
अरे पण नाव काय तुझं त्याचं सांग. नाव काय?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, 2 तास उभा, हा बघा.
तुझं नाव काय? अहो ते कोणाला फोन लावला दिसेल ना ते.
हे बघा, हे अशा प्रकारे हा लुट आहेत पोलिसांचं, यांच्यामध्ये लागेबांधे आहेत आणि पोलीस कुठल्या प्रकारची कारवाई करत नाही.
लायसन नाही,
पोलीस आले का? आता एक मिनिट, पोलीस आले का? नाही आले का? का नाही आले? का नाही आले? का? नाही नाही, आतापर्यंत एवढी गर्दी झाली, पोलीस का नाही आले? काय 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 प्रॉब्लेम काय आहे?
आणि ऐकलं, तुला लूट काय मिळते बाळा रे? अरे काय लुटतो तू?
बोलतो मी लुटत
अरे पण
आला ना
बॅच नाही,
लायसन नाहीये, काही नाहीये. तुम्ही म्हणता मागवता मागवता, मग आतापर्यंत काय येत नाही.
ना तुझ्या अंगावरती ड्रेस आहे रिक्षावाल्याचा, ना बॅच आहे तुझ्याकडे.
काय नाही.
लायसन तरी आहे, लायसन तरी दाखव.
काहीच नाहीये.
काहीच नाही.
परमिट दाखव.
परमिट नाही.
इन्शुरन्स दाखव.
दाखव इन्शुरन्स.
काही नाहीये.
काय आहे दाखव ना. ते मीडियाच्या समोर दाखवत नाही तर मग कुणाला दाखवणार?
आणि दादागिरी हो.
आणि दादागिरी उलटी तुझी. मी सांगितलं तुझी तू बहीण आहे ना.
रिक्षामध्ये घेऊन जाताना एखाद्या लेडीजला
हा, मग काय झालं तर उद्या काय? आता मागे आता मागचा प्रकार झाला ना तसा झाला, त्याच्याप्रमाणे हे होईल.
कुठे पकडायचं? 5 ते 6 जणांना एका रिक्षात कोंबलं.
किती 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 किती?
5 ते 6 जणांना. किती होते? 2 का 3 पोरी होते की 3 का 4 पोरं होते? सगळ्यांना एका रिक्षात टाकला का नाही? हा?
अरे तू आमच्या पब्लिक आहे बस, पब्लिक सांगतो तू आम्हाला
हिंदीमध्ये नको बोलू, मराठीत बोल. हिंदीमध्ये नको बोलू, मराठीत बोल. ए, मराठीत बोल.
काय तुझं नाव काय? संपूर्ण सांग.
हो, एक नंबर.
हा, हिंदीमध्ये नको बोलू, मराठीत बोल.
नाव नाव सांग.
क्या लेके गए ते क्या लेके आए हो. हा, ते हिंदीमध्ये नको बोलू, ते मराठीत बोल ते.
मराठीमध्ये बोल, मराठीमध्ये बोल, मराठीमध्ये.
ऐकायला का? कसं बोलतो, काय बोलतो, लोकांना लुटतो काय? अरे काय वाद करतो काय तुला काय मग काय? अरे लुटतोय ठाणेकर, काय नाही. हा ठाणेकरला लुटतोय, हा हरामखोर आहे, हा लुटतोय. मी माझ्या डोळ्याने माझ्या कानाने ऐकलंय. आणि हे बघा, हे नागरिक सांगतायत, दुसरे चार चार पाच नागरिक सांगतायत, म्हणजे नागरिक सांगताय खोट आहेत का? आणि साहेब हाच खरा आहे का? साहेब याचं आणि पोलिसांचं यांचं लागेबंद आहेत, यांचं काय ते चिरीमिरीचा व्यवहार आहे. आणि साहेब याच्यामध्ये कुठल्या
बरोबर आहे ना? आहे ना.
याची आता रिक्षा ते सगळे जमा करा पोलीस स्टेशनला.
ऐकलं ऐका ना, याच्यावर कुठं बॅच नाही, लायसन नाही, काय नाही, काय आहे याच्यात?
आतापर्यंत पाऊण घंटा आला, मी इथं उभा आहे इथं. पाऊण घंटा आला, पाऊण घंट्यामध्ये तुमचा बॅच
आणि आम्ही 112 कॉल केला, अजून 112चे पोलीस आले नाही.
आले नाही. पोलीस पण नाही इथं आले. हा? आणि पोलीस इथं
चला चला चला.
काय पोलीस बी काय करत नाही.
हे दादा, हे दादा, ट्रॅफिक वाले असतील ना इथे?
ट्रॉफिक वाले पण येत नाहीये.
तिथं असतील बघ सचिना.
ए बाबा, तू थांब ना, ए.
हा, नाही तर त्या सगळे पळून गेले, निघाले. काल मारायला अंगावर आला.
काल मारायला
ऐका ना, ऐका ना. मी म्हटलं आता यांनी सगळं नागरिकांना लुटत राहिले.
काल मारायला अंगावर आला.
आणि आज काल मारायला अंगावर होता. आज आहे ना या नागरिका रोष आहे, कुठली नागरिक यांना हा लुटत जाऊन नागरिकांमध्ये रोष आहे. उद्या याला कोणी काय करेल याची जबाबदारी आमची नाही आहे. कारण का माहिती आहे का, हा नागरिक लुटतोय आणि आम्ही बघतो वाय करतोय आणि याची मगरू.